पुढे नमस्कार.
नमस्कार, मी Ganesh Wankhade, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण गाव तराळा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे sumitomo कंपनीचं जे विद्युत आहे, विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी. तर सर्वप्रथम आपण काकाचा परिचय घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
संजय प्रभाकर आगडे, तराळा.
गाव तराळा, तालुका तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. 8308411393.
8308 41 1393.
41 1393.
तर तुम्ही कशाची फवारणी केली आहे हरभऱ्यावरती?
फवारणी विद्युत मारलं याच्यात.
विद्युतची फवारणी केलेली आहे.
हो.
तर विद्युतमुळे तुम्हाला काय फरक वाटला बरं?
फांद्या भरपूर केल्या यांना.
फांद्या भरपूर झाल्या.
हो.
निश्चित आपण याच्यामध्ये पाहून घेऊ शकता, विद्युत मारल्याच्या नंतर जी याच्या हरभऱ्याची कंडिशन आहे, तर एका झाडाच्या आपण फांद्या पण मोजून घेऊ शकता. याच्यामध्ये मोजता पण येणार नाही एवढ्या फांद्या आहे. फांद्या मोजताच येणार नाही याच्यामध्ये.
नाही नाही, फांद्या मस्त नाही, गुचकेचे गुचकेच आहेत.
म्हणजे घाटे पण आहे आणि अजून फुलधारणा पण चालू आहे आणि फुलाची सेटिंग पण व्यवस्थित आहे.
हो. हो.
आपण याचा सर्व प्लॉट जो आहे तो पाहून घेऊ शकता. फुलाची संख्या पण भरपूर आहे आणि मेन म्हणजे कांड्यामधलं जे अंतर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय? कांड्यामधलं जे अंतर आहे, फुलामधलं हे
अंत म्हणजे जागीच लागून राहील ना त्याले.
जागेच फुलधारणा व्हायला लागली, त्याच्यामुळे म्हणजे नक्की उत्पादनामध्ये भर पडेल आपल्या.
फुल धरणं. हो. हो.
निश्चित आपण पाहून शकतो त्याच्या पूर्ण प्लॉटमध्ये जे आहे फुलाची सेटिंग पण भरपूर आहे.
सारखा आहे, सारखा आहे, कुठंच हलका नाही.
पूर्ण प्लॉट एकदम सारखा आहे.
हो.
तर विद्युत वगैरे वापरायला पाहिजे लोकांनी.
हो.
विद्युतमुळे नक्कीच उत्पादनामध्ये भर पडेल.
हो.
तुम्ही विद्युतविषयी समाधानी आहात?
लय.
धन्यवाद.